म्हणे एका राजाकडे एक ग्रस्त घोडे घेऊन आला. का राजे लोकांना घोडे लागत होते. आता ते घोडे आणल्यानंतर राजे लोकांच्याकडे काही परीक्षक लोक असायचे, घोड्याची परीक्षा करणारे. मग त्या परीक्षेला सांगितलं, परीक्षकाने म्हटलं, हे बघा तुम्ही घोडा आणलाय ना, घोडा थोडा फिरवून आणा म्हणे, फिरवून. पाच पंचवीस पावलं तो घोडा फिरवून आणला आणि फिरवून आणल्यानंतर सांगितलं, राजे साहेब हा घोडा तुमच्या कामाचा नाही बरं का, म्हटलं कामाचा नाही आहे का. त्या घोड्याची मी चाल पाहिली आणि घोड्याची चाल पाहिल्यानंतर लक्षात आलं हा घोडा वरातीच्या कामाचा आहे. जो घोडा डौलात चालतो ना समजावं तो वरातीच्या कामाचा आहे, तो युद्धाच्या कामाला चालत नाही. त्या घोड्याच्या चालीवरून घोड्याचे परीक्षक त्याची पारी करतात, लक्षात ठेवा. तसं तुकोबाराय म्हणतात, भक्त कोण आणि अभक्त कोण हे आम्हाला कळतं, समाजाला जरी कळत नसलं तरी आम्हाला कळतं. आपलं कर्तव्य आहे समाजाला याची ओळख करून देणं.
पूर्ण किर्तन ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.